नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज शनिवार आहे आणि शनिवार आपण प्रत्येक शनिवारी एक मोटिवेट व्हिडिओ घेत असतो. त्याप्रमाणे आज हा व्हिडिओ आपण बनवत आहे आणि आज आपण एक वेगळा विषय घेतोय. तो विषय आहे पॉझिटिव्ह थिंकिंग. पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे काय? आता हे जे मी तुम्हाला सांगतोय ते आपण आपल्या बॅचच्या पहिल्या दिवशी जे मोटिवेट स्वरूपाचं आपण सेशन घेतोय त्याच्यामध्ये मी पॉझिटिव्ह थिंकिंगबद्दल थोडंसं सांगत असतो आणि तेच तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे सांगतो. पॉझिटिव्ह थिंकिंग असणं म्हणजे काय असेल तर आपण नेहमी सकारात्मक विचार करणं. ह्यानं काय होतं तर तुम्ही बघा, कधीही आपण ज्यावेळेला सकारात्मक विचार करतो म्हणजे आपण जो विचार करतो ते घडतं. मग जे विचार करतो ते घडत असेल तर आपण निगेटिव्ह विचार का करायचा? पॉझिटिव्ह विचार केल्यानं जर काही चांगलं होत असेल, चांगल्या घटना जर घडत असतील तर आपण पॉझिटिव्ह विचार करणं हे सगळ्यात चांगलं, बरोबर? म्हणजे आणि हा जो विषय आहे याबद्दल मी तुम्हाला एक सांगतोय. प्रत्येक बॅचमध्ये एक ट्रायल घ्यायला मी सांगतोय प्रत्येक बॅचच्या स्टुडंटना. आणि हे जे मी तुम्हाला ट्रायल घ्यायला सांगतो याप्रमाणे आपल्या एका विद्यार्थी आहे, ह्या विद्यार्थ्याने ही ट्रायल अगदी सक्सेस करून दाखवलेली आहे. आणि ही जी ट्रायल आहे ही माझ्या जीवनावर आधारित ट्रायल आहे आणि ती तुम्हाला मी सांगतो. आता बघा, पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे काय, तर आपण एक स्वप्न रंगवायचं आहे, एक स्वप्न रंगवायचं आहे आणि त्या स्वप्नामध्ये आपण एक 2 वर्ष किंवा 2.5 वर्षानंतर मी एक कार घेणार आहे. एक स्वप्न बघायचं आहे, आपण एक फोर व्हीलर गाडी घेणार आहे. कारण हे मी प्रत्येक बॅचच्या विद्यार्थ्यांना सांगतोय, कारण आपल्या एका बॅचच्या विद्यार्थ्यानं हे कारचं स्वप्न सत्यात उतरलेलं आहे. आणि तुम्हाला ही प्रत्येक बॅचमध्ये मी ही ट्रायल करायला सांगतोय. तर काय ट्रायल करायचं आहे, काय पद्धत करायची आहे, तर बघा, मी फार पूर्वीपासून माझ्या मोबाईलमध्ये एक अलार्म लावलेला आहे जो 5 वाजता लावलेला आहे, सेट केलेला आहे. आणि असा सेट केलेला असताना तो अलार्म अजूनपर्यंत कधी वाजतच नाही. तर का वाजत नसणार तो, त्याचं काय कारण असेल? तर आपण जे स्वप्न आखलेलं आहे, जे रंगवलेलं आहे, ते स्वप्न आपण दिवसा पाहायचं आहे. कारण दिवसा स्वप्न पाहतो ती स्वप्न सत्यात उतरतात, हा माझा अनुभव आहे.
आणि ही स्वप्न सत्यात कधी उतरतात? त्या स्वप्नामुळं तुम्ही जे स्वप्न पाहताय त्या स्वप्नामुळं तुमची झोप उडली पाहिजे. झोप उडली पाहिजे म्हणजे ते स्वप्न तुमचं सत्यात उतरू शकतं. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो अलार्म मी लावलेला आहे तो कधी वाजत नाही. त्याचं कारण कधी तो मी वाजूच देत नाही, ती वाजायची वेळच येत नाही. आणि तुम्ही जे स्वप्न पाहताय, समजा 2 वर्षानंतर किंवा 2.5 वर्षानंतर तो पिरियड तुम्ही डिसाईड करायचा आहे. मी Niifstarचा कोर्स केला आहे आणि Niifstarचे आपले सगळे विद्यार्थी सक्सेस आहेत, दररोज प्रॉफिट कमवत आहेत, हे तुम्ही सुद्धा पाहताय. म्हणून आपण हे स्वप्न पाहायचं आहे की मी 2.5 वर्षानंतर, उदाहरण सांगतोय मी तुम्हाला, मी 2.5 वर्षानंतर मी एक गाडी घेणार आहे, एक फोर व्हीलर गाडी घेणार आहे जी 7 लाखाची आहे. तर ही जे स्वप्न आहे ते आपल्या जवळच्या एक 3-4 मित्रांना तुमच्या सांगून टाका की मी 2.5 वर्षानंतर एक 7 लाखाची गाडी खरेदी करणार आहे. हे का सांगायचं तुमच्या जवळच्या मित्रांना? कारण तुमच्या जवळच्या मित्रानं तुम्हाला आठवण केली पाहिजे. 2.5 वर्ष झाल्यानंतर तो आठवण नक्कीच करणार आहे, कारण तुम्हाला तो विचारणार, तुमची जर गाडी आली नसेल तर तुमचे जवळचे 2-3 मित्रांना, तुम्ही ज्या मित्रांना सांगितले की मी गाडी घेणार आहे माझी 2.5 वर्षानंतर, ती मित्र तुम्हाला सांगणार आहेत की तुझी गाडी कुठं आहे. आणि हे विचारायलाच पाहिजेत अशा मित्रांना तुम्ही हे सांगायचं आहे की जेणेकरून तुम्हाला आठवण झाली पाहिजे की मी गाडी घेतो म्हणून सांगितलं होतं, पण माझे प्रयत्न कुठंतरी कमी पडत आहेत आणि माझी अजून गाडी आलेली नाही, मला अजून काहीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे, मी विसरलोय त्या स्वप्नांना, म्हणून हे आठवण करून देणारे मित्र आपल्याला पाहिजे आहेत. तर असं हे स्वप्न बघायचं आहे. आणि हे स्वप्न बघत असताना हे सत्यात उतरतं की नाही हे कसं ठरवायचं आहे? हे स्वप्न आपलं जे गाडीचं स्वप्न आपण रंगवतोय ते स्वप्न कसं सत्यात उतरेल त्यासाठी तुम्हाला एक ट्रिक मी सांगतोय सगळ्या विद्यार्थ्यांना, कसं समजायचं आहे की हे स्वप्न खरं होईल की नाही. तर ज्यावेळेला तुम्ही हे स्वप्न करताय, ज्यावेळेला हे स्वप्न तुम्ही पाहताय, तर ते स्वप्न पाहिल्यानंतर तुमची झोप उडली पाहिजे. तुमची झोप उडली पाहिजे, कारण मी जसं तुम्हाला सांगितलं की अलार्म तुम्ही सेट करा 5-5:30चा, आणि तो अलार्म वाजायच्या आधी तुम्ही जर उठायला लागला दररोज, तर समजून चालायचं की आपलं स्वप्न जे आहे ते सत्यात उतरू शकतं. बरोबर? आपलं स्वप्न आहे ते सत्यात उतरू शकतं, कारण हे स्वप्न ज्या स्वप्नामुळं तुमची झोप उडते ते स्वप्न सत्यात उतरू शकतं. आता स्वप्न बघणं यासाठी कुठलाही टॅक्स नाही. स्वप्न बघायला टॅक्स लागत नाही, GST नाही, इन्कम टॅक्स नाही, कोणताही टॅक्स नाही. बरं, स्वप्न आपण बघतोय 7 लाखाचं, 2.5 वर्षानंतर गाडी घेणार आहे आणि ते स्वप्न, त्या स्वप्नाच्यामुळं जे काही तुम्ही डिसाईड केले 7 लाख रुपयाचं, त्या 7 लाख रुपयाची गाडी नाही आली, समजा नाही आली, समजून चालूया आपण, ते स्वप्न सत्यात उतरलं नाही, पण प्रयत्न तुम्ही करताय, पण नुकसान तर काय होणार नाही. काय नुकसान होणार आहे? 7 लाख रुपयाचं गाडी घेणार म्हणून आपण स्वप्न बघतोय, नाही आली समजा, तर 2 लाखाची गाडी तर मिळेल ना. काय फरक पडणार आहे का त्यानं? नुकसान काय होणार आहे का? नुकसान काहीच होणार नाही मित्रांनो, नुकसान काहीच होणार नाही. पण तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्ह थिंकिंग जे आहे ते विचार करायचा आहे की मी गाडी घेणार आहे आणि ही गाडी घेत असताना तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. नाहीतर असं नाही होणार की मी स्वप्न बघतोय आणि पहाटे 8-9 वाजता उठतोय. तर अशी स्वप्न कधी पूर्ण होत नाहीत मित्रांनो. तुम्ही ज्यावेळेला स्वप्न बघताय त्यावेळेला तुम्ही ते दिवसाचं बघायचं आहे, कारण आपल्या घरातील मंडळी जी वयस्कर मंडळी असतात ती सांगतात, फार पूर्वीची लोकं सांगतात की स्वप्न ही पहाटेची जी स्वप्न पडतात ती स्वप्न खरी ठरतात. तर अशा स्वप्नावर मित्रांनो विश्वास ठेवूच नका. जी स्वप्न तुम्ही दिवसा बघता ती स्वप्न सत्यात 100% उतरतात. हा माझा अनुभव आहे, कारण मी जी स्वप्न पाहत होतो ती स्वप्न माझी खरी ठरलेली आहेत. का खरी ठरलीत? कारण त्या स्वप्नाचा ध्यास मी घेतलेला आहे. कारण स्वप्न ज्यावेळेला तुम्ही पाहता आणि ते स्वप्न तुम्ही अनुभवता त्यावेळेला तुम्हाला आजारी पडायला सुद्धा वेळ मिळत नाही, आजारी पडायचं सुद्धा टायमिंग मिळत नाही. कारण तुम्हाला फक्त एकच ध्यास तुम्ही घेतलेला असतो की ते माझं स्वप्न पूर्ण होणार. आणि हे पॉझिटिव्ह थिंकिंगचा एक प्रकार आहे, एक उदाहरण आहे. हे जरूर तुम्ही करायला हरकत नाही, कारण आपल्या सगळ्या बॅचच्या विद्यार्थ्यांना मी हे सांगतोय आणि आपल्या एका विद्यार्थ्याने हे खरं करून दाखवलंय, जे 7 लाखाच्या आसपास त्यानं गाडी घेतलेला आहे 1 वर्षापूर्वी. त्या विद्यार्थ्याला लवकरच आम्ही तुम्हाला भेटवायचा प्रयत्न नक्की करतोय, कारण असं करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. कारण मित्रांनो, जो आपण विचार करतोय ते घडतं, हे अजून एक पुरावा म्हणजे समजा तुमची वाईट परिस्थिती आहे, सध्या तुम्ही वाईट परिस्थितीतून चाललाय, एका संकटातून चाललाय, तर ह्या संकटामध्ये काय होतं? संकटामध्ये कधीही माणूस उद्ध्वस्त होत नसतो. संकट ही तुम्हाला कधीही उद्ध्वस्त करण्यासाठी येतच नसतात. तर त्या संकटात तुम्हाला काहीतरी लपलेलं असतं जे ईश्वर तुम्हाला देणार असतो, जे चांगलं असतं ते ईश्वर तुम्हाला द्यायचा प्रयत्न करत असतो, ते घ्यायचा प्रयत्न करा. बरेच लोक संकटात वेगळा विचार करतात, माझं कसं होईल, माझ्यावर एवढं मोठं संकट आलेलं आहे, त्या संकटात माझं काय होणार, असा विचार करत बसण्यापेक्षा मित्रांनो त्या संकटाला धैर्यानं सामोरं जा. कुठंही तुम्हाला काही होणार नाही, कारण संकट ही कधीही उद्ध्वस्त करत नसतात. त्याचं कारण असं, जे तुम्ही निर्णय नॉर्मल अवस्थेमध्ये, जे चांगल्या अवस्थेमध्ये तुमचं आता सगळं चांगलं आहे आणि चांगला निर्णय चांगल्या अवस्थेमध्ये तुम्ही एखादा निर्णय चांगला घेऊ शकत नाही, तो निर्णय तुम्ही संकटामध्ये घेऊ शकता.
कारण संकटामध्ये तुम्ही एकटंच असता. कधीही बघा, तुमच्यावर ज्यावेळेला मोठं संकट येतं त्या संकटामध्ये तुम्ही एकटंच असता. तिथं दुसरं तुमच्याबरोबर कोणीही नसतं, तुम्हाला कोणीही सोडवत नसतं त्यातून, आणि ते सोडवणारं व्यक्ती कोण असतं ते तुम्हीच असता. कारण त्या संकटात तुम्हाला असा काही मार्ग सापडतो की त्या संकटातून तुम्ही सही सलामत बाहेर पडू शकता, सही सलामत बाहेर पडू शकता. असं का होतं? कारण संकट ही तुम्हाला उद्ध्वस्त करत नसतात. तुम्हाला ईश्वर काहीतरी चांगलं त्याला द्यायचं असतं, तो कधीही तुम्हाला या संकटाच्या माध्यमातूनच तुम्हाला देत असतो. आणि तुम्हाला जिथं वाटतं की मी तर आता संपलं आहे, माझं अस्तित्व संपलं आहे, माझं सगळं संपलेलं आहे, आता माझं मोठं संकट आलेलं आहे, अशी ज्यावेळेला अवस्था निर्माण होते तिथूनच तुमच्या आयुष्याला नवीन सुरुवात होणार असते. त्यामुळे संकटाला धैर्यानं सामोरं जा मित्रांनो, कुठंही अविचार करण्याची गरज नाही. इतकं चांगलं आयुष्य सर्वांना दिलेलं आहे, त्या अतिशय त्याचा उपभोग सगळ्यांनी घ्यायला हवा. आणि हे मी प्रत्येक बॅचमध्ये सांगत असतो, प्रत्येक कोर्समध्ये सांगत असतो. त्यामुळं लोकांना एक पॉझिटिव्हिटी तयार होते, बरोबर? आपणही काहीतरी करण्याची वृत्ती निर्माण होते. मी सकाळ सकाळी बरोबर 5:30ला एक स्टेटस टाकत असतो जो मोटिवेशन स्वरूपाचा असतो, आणि तो मोटिवेशन स्वरूपाचा व्हिडिओ ज्यावेळेला मी टाकतो त्यावेळेला थोडासा लेट जरी झाला, 7 7:30 कधीतरी वाजलं, तर एक 2 ते 4 लोकांचे मला मेसेज येतात, सर तुमचा व्हिडिओ अजून आला नाही. याचा अर्थ ते व्हिडिओ तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देतात, सकाळ सकाळी पॉझिटिव्ह एनर्जी देतात आणि ती एनर्जी खूप चांगली आहे. मित्रांनो, तुम्हाला दररोज सकाळचे जे व्हिडिओ असतात ते दररोज नक्की पहा. मी जे सक्सेस होण्यापाठीमागं जो व्हिडिओ कारणीभूत ठरला आहे तो म्हणजे बच्चन साहेबांचा व्हिडिओ, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हा व्हिडिओ मी आजपर्यंत जेव्हापासून हा प्रसिद्ध झाला व्हिडिओ, कधी प्रसिद्ध झाला होता तर तो KBC कार्यक्रमामध्ये, कौन बनेगा करोडपती बच्चन साहेबांचा जो कार्यक्रम आहे त्या बच्चन साहेबांच्या कार्यक्रमामध्ये तो व्हिडिओ बच्चन साहेबांनी स्वतः ती कविता म्हणली होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि ही कविता बच्चन साहेबांचेच वडील हरिवंशराय बच्चन यांनी लिहिली होती आणि ती अतिशय अप्रतिम आहे. मित्रांनो, तो कधीही व्हिडिओ पहा तुम्ही, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कारण तुम्हाला ज्या ज्या वेळेला अपयश येतं त्यावेळेला हा व्हिडिओ, अशा स्वरूपाचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तो व्हिडिओ आजपर्यंत जेव्हापासून प्रसिद्ध झाला होता तेव्हापासून आजपर्यंत मी आठवड्यातून किमान 2 वेळा अजूनपर्यंत पाहतो. एक पॉझिटिव्ह एनर्जी नक्कीच त्या व्हिडिओमध्ये सामावलेली आहे. तो नक्की व्हिडिओ पहा. आणि आपल्या कोर्समध्ये ही जी ट्रायल तुम्हाला मी जे सांगितली ती ट्रायल नक्की आजमावून पहा. काय होतंय ते पहा. नुकसान तर काय होणार नाही मित्रांनो. नुकसान काय होईल का? काही होणार नाही.
त्यामुळं नक्कीच हा प्रयोग करून पहा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर असेच व्हिडिओ प्रत्येक शनिवारी आपण मोटिवेशन स्वरूपाचे आपण व्हिडिओ प्रसारित करत असतो, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. दररोज आपले यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असतात, उद्या मार्केट कसं होईल याबद्दल आपण दररोज व्हिडिओ प्रसारित करतोय आणि ते तुम्हाला नक्कीच अभ्यासपूर्ण व्हिडिओ असतात, ते आपल्या बॅचमध्ये शिकवलेल्याच्या पद्धतीनंच असतात आणि त्याचासुद्धा तुम्ही उपयोग करायला हरकत नाही. तर आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर ग्रुपमध्ये शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज शनिवार आहे आणि शनिवार आपण प्रत्येक शनिवारी एक मोटिवेट व्हिडिओ घेत असतो. त्याप्रमाणे आज हा व्हिडिओ आपण बनवत आहे आणि आज आपण एक वेगळा विषय घेतोय. तो विषय आहे पॉझिटिव्ह थिंकिंग. पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे काय? आता हे जे मी तुम्हाला सांगतोय ते आपण आपल्या बॅचच्या पहिल्या दिवशी जे मोटिवेट स्वरूपाचं आपण सेशन घेतोय त्याच्यामध्ये मी पॉझिटिव्ह थिंकिंगबद्दल थोडंसं सांगत असतो आणि तेच तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे सांगतो. पॉझिटिव्ह थिंकिंग असणं म्हणजे काय असेल तर आपण नेहमी सकारात्मक विचार करणं. ह्यानं काय होतं तर तुम्ही बघा, कधीही आपण ज्यावेळेला सकारात्मक विचार करतो म्हणजे आपण जो विचार करतो ते घडतं. मग जे विचार करतो ते घडत असेल तर आपण निगेटिव्ह विचार का करायचा? पॉझिटिव्ह विचार केल्यानं जर काही चांगलं होत असेल, चांगल्या घटना जर घडत असतील तर आपण पॉझिटिव्ह विचार करणं हे सगळ्यात चांगलं, बरोबर? म्हणजे आणि हा जो विषय आहे याबद्दल मी तुम्हाला एक सांगतोय. प्रत्येक बॅचमध्ये एक ट्रायल घ्यायला मी सांगतोय प्रत्येक बॅचच्या स्टुडंटना. आणि हे जे मी तुम्हाला ट्रायल घ्यायला सांगतो याप्रमाणे आपल्या एका विद्यार्थी आहे, ह्या विद्यार्थ्याने ही ट्रायल अगदी सक्सेस करून दाखवलेली आहे. आणि ही जी ट्रायल आहे ही माझ्या जीवनावर आधारित ट्रायल आहे आणि ती तुम्हाला मी सांगतो. आता बघा, पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे काय, तर आपण एक स्वप्न रंगवायचं आहे, एक स्वप्न रंगवायचं आहे आणि त्या स्वप्नामध्ये आपण एक 2 वर्ष किंवा 2.5 वर्षानंतर मी एक कार घेणार आहे. एक स्वप्न बघायचं आहे, आपण एक 4 व्हीलर गाडी घेणार आहे. कारण हे मी प्रत्येक बॅचच्या विद्यार्थ्यांना सांगतोय, कारण आपल्या एका बॅचच्या विद्यार्थ्यानं हे कारचं स्वप्न सत्यात उतरलेलं आहे.
आणि तुम्हाला ही प्रत्येक बॅचमध्ये मी ही ट्रायल करायला सांगतोय. तर काय ट्रायल करायचं आहे, काय पद्धत करायची आहे, तर बघा, मी फार पूर्वीपासून माझ्या मोबाईलमध्ये एक अलार्म लावलेला आहे, जो 5 वाजता लावलेला आहे, सेट केलेला आहे. आणि असा सेट केलेला असताना तो अलार्म अजूनपर्यंत कधी वाजतच नाही. तर का वाजत नसणार तो, त्याचं काय कारण असेल? तर आपण जे स्वप्न आखलेलं आहे, जे रंगवलेलं आहे, ते स्वप्न आपण दिवसा पाहायचं आहे. कारण दिवसा स्वप्न पाहतो ती स्वप्न सत्यात उतरतात, हा माझा अनुभव आहे. आणि ही स्वप्न सत्यात कधी उतरतात, त्या स्वप्नामुळं तुम्ही जे स्वप्न पाहताय त्या स्वप्नामुळं तुमची झोप उडली पाहिजे. झोप उडली पाहिजे म्हणजे ते स्वप्न तुमचं सत्यात उतरू शकतं. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो अलार्म मी लावलेला आहे तो कधी वाजत नाही. त्याचं कारण कधी तो मी वाजूच देत नाही, ती वाजायची वेळच येत नाही. आणि तुम्ही जे स्वप्न पाहताय, समजा 2 वर्षानंतर किंवा 2.5 वर्षानंतर तो पिरियड तुम्ही डिसाईड करायचा आहे. मी Niifstarचा कोर्स केला आहे आणि Niifstarचे आपले सगळे विद्यार्थी सक्सेस आहेत, दररोज प्रॉफिट कमवत आहेत, हे तुम्ही सुद्धा पाहताय. म्हणून आपण हे स्वप्न पाहायचं आहे की मी 2.5 वर्षानंतर, उदाहरण सांगतोय मी तुम्हाला, मी 2.5 वर्षानंतर मी एक गाडी घेणार आहे, एक 4 व्हीलर गाडी घेणार आहे जी 7 लाखाची आहे. तर ही जे स्वप्न आहे ते आपल्या जवळच्या एक 3-4 मित्रांना तुमच्या सांगून टाका की मी 2.5 वर्षानंतर एक 7 लाखाची गाडी खरेदी करणार आहे. हे का सांगायचं तुमच्या जवळच्या मित्रांना? कारण तुमच्या जवळच्या मित्रानं तुम्हाला आठवण केली पाहिजे. 2.5 वर्ष झाल्यानंतर तो आठवण नक्कीच करणार आहे, कारण तुम्हाला तो विचारणार, तुमची जर गाडी आली नसेल तर तुमचे जवळचे 2-3 मित्रांना, तुम्ही ज्या मित्रांना सांगितले की मी गाडी घेणार आहे माझी 2.5 वर्षानंतर, ती मित्र तुम्हाला सांगणार आहेत की तुझी गाडी कुठं आहे. आणि हे विचारायलाच पाहिजेत अशा मित्रांना तुम्ही हे सांगायचं आहे की जेणेकरून तुम्हाला आठवण झाली पाहिजे की मी गाडी घेतो म्हणून सांगितलं होतं, पण माझे प्रयत्न कुठंतरी कमी पडत आहेत आणि माझी अजून गाडी आलेली नाही, मला अजून काहीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे, मी विसरलोय त्या स्वप्नांना, म्हणून हे आठवण करून देणारे मित्र आपल्याला पाहिजे आहेत. तर असं हे स्वप्न बघायचं आहे. आणि हे स्वप्न बघत असताना हे सत्यात उतरतं की नाही हे कसं ठरवायचं आहे? हे स्वप्न आपलं जे गाडीचं स्वप्न आपण रंगवतोय ते स्वप्न कसं सत्यात उतरेल त्यासाठी तुम्हाला एक ट्रिक मी सांगतोय सगळ्या विद्यार्थ्यांना, कसं समजायचं आहे की हे स्वप्न खरं होईल की नाही. तर ज्यावेळेला तुम्ही हे स्वप्न करताय, ज्यावेळेला हे स्वप्न तुम्ही पाहताय, तर ते स्वप्न पाहिल्यानंतर तुमची झोप उडली पाहिजे. तुमची झोप उडली पाहिजे. कारण मी जसं तुम्हाला सांगितलं की अलार्म तुम्ही सेट करा 5, 5:30चा आणि तो अलार्म वाजायच्या आधी तुम्ही जर उठायला लागला दररोज, तर समजून चालायचं की आपलं स्वप्न जे आहे ते सत्यात उतरू शकतं. बरोबर? आपलं स्वप्न आहे ते सत्यात उतरू शकतं, कारण हे स्वप्न ज्या स्वप्नामुळं तुमची झोप उडते ते स्वप्न सत्यात उतरू शकतं. आता स्वप्न बघणं यासाठी कुठलाही टॅक्स नाही. स्वप्न बघायला टॅक्स लागत नाही, GST नाही, इन्कम टॅक्स नाही, कोणताही टॅक्स नाही. बरं, स्वप्न आपण बघतोय 7 लाखाचं, 2.5 वर्षानंतर गाडी घेणार आहे आणि ते स्वप्न, त्या स्वप्नाच्यामुळं जे काही तुम्ही डिसाईड केले 7 लाख रुपयाचं, त्या 7 लाख रुपयाची गाडी नाही आली, समजा नाही आली, समजून चालूया आपण, ते स्वप्न सत्यात उतरलं नाही, पण प्रयत्न तुम्ही करताय, पण नुकसान तर काय होणार नाही. काय नुकसान होणार आहे? 7 लाख रुपयाचं गाडी घेणार म्हणून आपण स्वप्न बघतोय, नाही आली समजा, तर 2 लाखाची गाडी तर मिळेल ना. काय फरक पडणार आहे का त्यानं? नुकसान काय होणार आहे का? नुकसान काहीच होणार नाही मित्रांनो, नुकसान काहीच होणार नाही. पण तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्ह थिंकिंग जे आहे ते विचार करायचा आहे की मी गाडी घेणार आहे आणि ही गाडी घेत असताना तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. नाहीतर असं नाही होणार की मी स्वप्न बघतोय आणि पहाटे 8-9 वाजता उठतोय. तर अशी स्वप्न कधी पूर्ण होत नाहीत मित्रांनो. तुम्ही ज्यावेळेला स्वप्न बघताय त्यावेळेला तुम्ही ते दिवसाचं बघायचं आहे, कारण आपल्या घरातील मंडळी जी वयस्कर मंडळी असतात ती सांगतात, फार पूर्वीची लोकं सांगतात की स्वप्न ही पहाटेची जी स्वप्न पडतात ती स्वप्न खरी ठरतात. तर अशा स्वप्नावर मित्रांनो विश्वास ठेवूच नका. जी स्वप्न तुम्ही दिवसा बघता ती स्वप्न सत्यात 100% उतरतात. हा माझा अनुभव आहे, कारण मी जी स्वप्न पाहत होतो ती स्वप्न माझी खरी ठरलेली आहेत. का खरी ठरलीत? कारण त्या स्वप्नाचा ध्यास मी घेतलेला आहे. कारण स्वप्न ज्यावेळेला तुम्ही पाहता आणि ते स्वप्न तुम्ही अनुभवता त्यावेळेला तुम्हाला आजारी पडायला सुद्धा वेळ मिळत नाही, आजारी पडायचं सुद्धा टायमिंग मिळत नाही. कारण तुम्हाला फक्त एकच ध्यास तुम्ही घेतलेला असतो की ते माझं स्वप्न पूर्ण होणार. आणि हे पॉझिटिव्ह थिंकिंगचा एक प्रकार आहे, एक उदाहरण आहे. हे जरूर तुम्ही करायला हरकत नाही, कारण आपल्या सगळ्या बॅचच्या विद्यार्थ्यांना मी हे सांगतोय आणि आपल्या एका विद्यार्थ्याने हे खरं करून दाखवलं आहे, जे 7 लाखाच्या आसपास त्यानं गाडी घेतलेला आहे 1 वर्षापूर्वी. त्या विद्यार्थ्याला लवकरच आम्ही तुम्हाला भेटायचा प्रयत्न नक्की करतोय, कारण असं करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. कारण मित्रांनो, जो आपण विचार करतोय ते घडतं, हे अजून एक पुरावा म्हणजे समजा तुमची वाईट परिस्थिती आहे, सध्या तुम्ही वाईट परिस्थितीतून चाललाय, एका संकटातून चाललाय, तर या संकटामध्ये काय होतं? संकटामध्ये कधीही माणूस उद्ध्वस्त होत नसतो. संकट ही तुम्हाला कधीही उद्ध्वस्त करण्यासाठी येतच नसतात. तर त्या संकटात तुम्हाला काहीतरी लपलेलं असतं जे ईश्वर तुम्हाला देणार असतो. जे चांगलं असतं ते ईश्वर तुम्हाला द्यायचा प्रयत्न करत असतो. ते घ्यायचा प्रयत्न करा. बरेच लोक संकटात वेगळा विचार करतात, माझं कसं होईल, माझ्यावर एवढं मोठं संकट आलेलं आहे, त्या संकटात माझं काय होणार, असा विचार करत बसण्यापेक्षा मित्रांनो त्या संकटाला धैर्यानं सामोरं जा. कुठंही तुम्हाला काही होणार नाही, कारण संकट ही कधीही उद्ध्वस्त करत नसतात. त्याचं कारण असं, जे तुम्ही निर्णय नॉर्मल अवस्थेमध्ये, जे चांगल्या अवस्थेमध्ये तुमचं आता सगळं चांगलं आहे आणि चांगला निर्णय चांगल्या अवस्थेमध्ये तुम्ही एखादा निर्णय चांगला घेऊ शकत नाही, तो निर्णय तुम्ही संकटामध्ये घेऊ शकता. कारण संकटामध्ये तुम्ही एकटंच असता. कधीही बघा, तुमच्यावर ज्यावेळेला मोठं संकट येतं त्या संकटामध्ये तुम्ही एकटंच असता, तिथं दुसरं तुमच्याबरोबर कोणीही नसतं, तुम्हाला कोणीही सोडवत नसतं त्यातून, आणि ते सोडवणारं व्यक्ती कोण असतं ते तुम्हीच असता. कारण त्या संकटात तुम्हाला असा काही मार्ग सापडतो की त्या संकटातून तुम्ही सही सलामत बाहेर पडू शकता, सही सलामत बाहेर पडू शकता. असं का होतं? कारण संकट ही तुम्हाला उद्ध्वस्त करत नसतात. तुम्हाला ईश्वर काहीतरी चांगलं त्याला द्यायचं असतं, तो कधीही तुम्हाला या संकटाच्या माध्यमातूनच तुम्हाला देत असतो. आणि तुम्हाला जिथं वाटतं की मी तर आता संपलंय, माझं अस्तित्व संपलंय, माझं सगळं संपलेलं आहे, आता माझं मोठं संकट आलेलं आहे, अशी ज्यावेळेला अवस्था निर्माण होते तिथूनच तुमच्या आयुष्याला नवीन सुरुवात होणार असते. त्यामुळे संकटाला धैर्यानं सामोरं जा मित्रांनो, कुठंही अविचार करण्याची गरज नाही. इतकं चांगलं आयुष्य सर्वांना दिलेलं आहे, त्या अतिशय त्याचा उपभोग सगळ्यांनी घ्यायला हवा. आणि हे मी प्रत्येक बॅचमध्ये सांगत असतो, प्रत्येक कोर्समध्ये सांगत असतो. त्यामुळं लोकांना एक पॉझिटिव्हिटी तयार होते, बरोबर? आपणही काहीतरी करण्याची वृत्ती निर्माण होते. मी सकाळ सकाळी बरोबर 5:30ला एक स्टेटस टाकत असतो जो मोटिवेशन स्वरूपाचा असतो. आणि तो मोटिवेशन स्वरूपाचा व्हिडिओ ज्यावेळेला मी टाकतो त्यावेळेला थोडासा लेट जरी झाला, 7 7:30 कधीतरी वाजलं, तर एक 2 ते 4 लोकांचे मला मेसेज येतात, सर तुमचा व्हिडिओ अजून आला नाही. याचा अर्थ ते व्हिडिओ तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देतात, सकाळ सकाळी पॉझिटिव्ह एनर्जी देतात आणि ती एनर्जी खूप चांगली आहे. मित्रांनो, तुम्हाला दररोज सकाळचे जे व्हिडिओ असतात ते दररोज नक्की पहा. मी जे सक्सेस होण्यापाठीमागं जो व्हिडिओ कारणीभूत ठरला आहे तो म्हणजे बच्चन साहेबांचा व्हिडिओ, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
हा व्हिडिओ मी आजपर्यंत जेव्हापासून हा प्रसिद्ध झाला व्हिडिओ, कधी प्रसिद्ध झाला होता तर तो KBC कार्यक्रमामध्ये, कौन बनेगा करोडपती बच्चन साहेबांचा जो कार्यक्रम आहे त्या बच्चन साहेबांच्या कार्यक्रमामध्ये तो व्हिडिओ बच्चन साहेबांनी स्वतः ती कविता म्हणली होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि ही कविता बच्चन साहेबांचेच वडील हरिवंशराय बच्चन यांनी लिहिली होती आणि ती अतिशय अप्रतिम आहे मित्रांनो. तो कधीही व्हिडिओ पहा तुम्ही, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कारण तुम्हाला ज्या ज्या वेळेला अपयश येतं त्यावेळेला हा व्हिडिओ, अशा स्वरूपाचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तो व्हिडिओ आजपर्यंत जेव्हापासून प्रसिद्ध झाला होता तेव्हापासून आजपर्यंत मी आठवड्यातून किमान 2 वेळा अजूनपर्यंत पाहतो. एक पॉझिटिव्ह एनर्जी नक्कीच त्या व्हिडिओमध्ये सामावलेली आहे. तो नक्की व्हिडिओ पहा. आणि आपल्या कोर्समध्ये ही जी ट्रायल तुम्हाला मी जी सांगितली ती ट्रायल नक्की आजमावून पहा. काय होतंय ते पहा. नुकसान तर काय होणार नाही मित्रांनो. नुकसान काय होईल का? काही होणार नाही. त्यामुळं नक्कीच हा प्रयोग करून पहा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर असेच व्हिडिओ प्रत्येक शनिवारी आपण मोटिवेशन स्वरूपाचे आपण व्हिडिओ प्रसारित करत असतो, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो. दररोज आपले यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असतात. उद्या मार्केट कसं होईल याबद्दल आपण दररोज व्हिडिओ प्रसारित करतोय आणि ते तुम्हाला नक्कीच अभ्यासपूर्ण व्हिडिओ असतात, ते आपल्या बॅचमध्ये शिकवलेल्याच्या पद्धतीनंच असतात आणि त्याचासुद्धा तुम्ही उपयोग करायला हरकत नाही. तर आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर ग्रुपमध्ये शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.